गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस शनिवारी आहे आषाढी अमावस्या. तर अमावस्या दुपारी लागणार आहे तीन वाजून पन्नास मिनिटाला आणि समाप्ती होणार आहे रविवारी म्हणजेच चार ऑगस्टला सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटाला अमावस्या संपणार आहे. तर या अमावस्येला आपल्या महाराष्ट्रात गटारी अमावस्या म्हणतात, दर्श अमावस्या म्हणतात, आषाढी अमावस्या म्हणतात आणि दीपपूजनाची देखील अमावस्या म्हणतात. म्हणजे या दिवशी आपल्याला आपल्या घरातील सगळे ठेवणीतले वापरातले जे पण कोणते दिवे आहे सगळ्याच दिवांची आपल्याला स्वच्छता करायची आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. तर दीपपूजनासोबतच आणखी असे दोन उपाय आहे जे आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचे आहे. तर ते उपाय कोणते आहे हेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती मिळेल. आणि हो, अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगितलं की शनिवारी अमावस्या साडेतीन वाजता म्हणजेच तीन वाजून पन्नास मिनिटाला चालू होणार आहे, तर ती रविवारी पावणे पाचला अमावस्या संपणार आहे. तर आपल्याला रविवारी किंवा तुम्ही शनिवारी सायंकाळी देखील दिवे स्वच्छ करून त्याची रविवारी पूजा करू शकता, पण आपल्याला दीपपूजन हे रविवारीच करायचं आहे चार ऑगस्टला. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की दिव्यांची स्वच्छता करायची आहे, तसं आपल्याला आपल्या घराची देखील स्वच्छता करायची आहे. अमावस्या म्हटलं की ह्याच काय अगदी प्रत्येक अमावस्येला आपण आपल्या घराची स्वच्छता ही केलीच पाहिजे. घरातली नकारात्मकता बाहेर काढलीच पाहिजे, अलक्ष्मी बाहेर काढलीच पाहिजे. तर आपल्याला आता रविवारी दीपपूजन तर करायचं आहे, पण दीपपूजनासोबत आपल्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाचा असा उपाय करायचा आहे. तर तो म्हणजे आपल्याला शनिवार रविवारी जेव्हा आपण दिव्या दिवे स्वच्छ करू तेव्हा आपल्याला आपल्या घरातील देव देखील उजळायचे आहेत. म्हणजे आपल्या घरातल्या देवांना त्या दिवशी देखील चांगलं स्नान घालून तुम्ही देवांची चांगली पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगाला भस्म किंवा चंदनाचा लेप द्यायचा आहे. <clears throat> आता अमावस्येला जर शिवलिंगावर चंदन किंवा भस्माने लेपन केले तर पितृदोष कमी व्हायला मदत होते आणि हे आपल्या मुलांसाठी देखील खूप चांगलं आहे. आता मुलांसाठी कसं चांगलं आहे तर बघा, चंदन चंदनमध्ये शीतल आहे, चंदनमध्ये थंड गुणकारी आहे. त्यामुळे आपल्या मुलांची जी चिडचिड असेल, जो न ऐकण्याचा किंवा हट्टीपणा असतो, तर त्याने आपल्या मुलांवरती बऱ्यापैकी फरक पडतो. म्हणून दर अमावस्येला आपण शिवलिंगाला भस्माने किंवा चंदनाने लेपन केलंच पाहिजे. आणि त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील आपण एक माळ जप आवर्जून केला पाहिजे.
त्यानंतर आपल्याला सायंकाळी किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, दिवसभर अमावस्या असणार आहे, तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला दीपपूजन करायचं आहे. दीपपूजनासाठी तुम्हाला <clears throat> एका चौरंगावर छान कपडा अंथरून त्यावर सगळे दिवे ठेवून दिव्यांची षोडशोपचारे हळदी कुंकू धूप दीप चंदन गंधन लावून आपल्याला त्यांची पूजा करायची आहे आणि सगळ्या दिव्यांना कणकेच्या दिव्याने ओवाळायचं आहे. बघा, कणकेचाच दिवा करायचा आहे. तुम्ही सात दिवे करा, तुम्ही पाच दिवे करा, तुम्ही एक दिवा करा, पण त्या दिवशी आपल्याला कणकेचा दिवा करून आपल्याला दिव्यांना ओवाळायचं आहे. आणि त्याच कणकेच्या दिव्याने आपल्याला सगळ्यात पहिले म्हणजे आपल्या घरातील मुला मुलींचं औक्षण करायचं आहे. मुलाचंही करायचं आहे आणि मुलीचंही करायचं आहे. भेदभाव कोणामध्येच करायचा नाहीये. आपल्याला मुलगाही तेवढाच प्रिय आहे आणि मुलगी देखील. तर दोघांचंही आपण त्या दिवशी औक्षण करायचं आहे. मुलांना छानपैकी आसनावर बसून गंध लावून अक्षदा लावून त्यांचं औक्षण करायचं आहे. आता बघा, दिवा म्हणजे काय? ज्योत, वात म्हणजेच काय तर प्राणज्योत. ज्या ठिकाणी उजेड असतो तिथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागत असतो. तर अंधार म्हणजे काय तर संकट, आणि दिवा म्हणजे दीप, दीप म्हणजे काय तर तेज. तर अशा या दिव्याचं तेज, या तेजाने आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे, जेणेकरून या दिव्याचे तेज आपल्या मुलांना मिळावं आणि त्यांचे प्रत्येक संकटापासून रक्षण व्हावं, त्यांना प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी एक नवीन तेज मिळावं, बळ मिळावं, चांगला संस्कार त्यांना मिळावं. म्हणून त्यांच्यावर चांगले संस्कार घडण्यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा अतिशय महत्त्वाचा असा संस्कार विधी आहे. तर आपल्याला आपल्या मुलांना, आपल्या मुलींना या दिव्याचं तेज लाभो, या दिव्याचा प्रकाश त्यांच्या आयुष्यामध्ये खूप जास्त प्रकाश घडवून आणो, त्यांच्यावर चांगले संस्कार पडू दे आणि त्यांना हर संकटापासून त्यांचं रक्षण हो, त्यांना चांगली सद्बुद्धी मिळो, या सगळ्या त्यांच्यातली सगळी इडापिडा निघून जाऊ दे. अमावस्या म्हटलं की माणसाची, आपल्या मुलांची नजर उतरून जाऊ दे, त्यांना काही असलेली इडापिडा, बाहेरील बाधा सगळं काही नष्ट होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. माझ्या मुलाला घवघवीत यश दे, त्याच्यावर त्याला दीर्घ आयुष्य दे आणि त्याच्यावर राहिलेल्या प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याचं बळ माझ्या मुलाला दे, माझ्या मुलीला दे, अशी आपल्याला दिव्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्या कणकेच्या दिव्याने आपल्याला आपल्या मुला मुलींचं औक्षण करून तो दिवा आपल्याला घराबाहेर ठेवायचा आहे. तर बघा, अतिशय महत्त्वाचा असा संस्कार आहे हा, तर प्रत्येकाने करायचा आहे आणि त्यांना दिव्याचे तेज लाभू दे अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे आणि प्रत्येकाच्या मनात या संस्कृतीचा एक दीप प्रज्वलित करायचा आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना या गोष्टीची माहिती मिळेल आणि तेही ही कृती नक्कीच करतील. चला तर मग, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशीच पुन्हा छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.